नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गेवराई मर्द येथील रस्त्याची दुरावस्था, मुला मुलीच्या शिक्षणासाठी येणाऱ्या एस टी बस चालक खड्ड्याच्या त्रासामुळे त्रस्त. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील गेवराई मर्द ते चौफुली या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्याच्या साईड पट्ट्या मागच्या वर्षीच्या पावसामुळे खचल्यामुळे रस्ता अरुंद झाला. रस्त्यावरील डांबर गायब झाले असून मोठमोठे खड्डे पडले. एक किलोमीटर रस्त्यावरून जाताना व वाहन चालकासह प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून गेवराई मर्द ते गावापासून ते चौफुलीपर्यंत एक ते दीड किलोमीटरचा वळणाचा रस्ता वेडीवाकडी वळणं, रस्त्यावरून वाहनांची गर्दी असते. या गावाकडे जाणाऱ्या शालेय बस वाहनांची जास्त प्रमाणात दयनीय अवस्था झाली असून गेवराई मर्द ते चौफुली या दीड किलोमीटर रस्त्याची दै अत्यंत दयनीय अवस्था झाली असून मोठे मोठे खड्डे पडले. साईड पट्ट्या खचल्यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावरून जाताना जीव मुठीत धरून गाडी चालवताना त्रास सहन करावा लागतो. या वर्षीच्या थोड्याच पावसाने रस्त्याची दयनीय अवस्था झाली झाल्यामुळे प्रवासी व शालेय विद्यार्थी यांची जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाला गेवराई मर्द ते चौफुली रस्त्याची दु दुरुस्ती करण्याचे आदेश खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांनी तात्काळ देण्यात यावा. नसता खड्ड्यात अपघात झाल्यावर कोणाचा तरी जीव गेल्यावर तुम्हाला जाग येणार का, असा सवाल गावातील नागरिकांनी केला आहे. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शिवाजी दौंड यांनी दिली आहे. पुढे बोलताना विद्यार्थी व विद्यार्थिनी काय म्हणाले ते पाहूया.
आमच्या शाळेचे नाव श्रीमती लीलाबाई त्र्यंबकराव पाटील कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आडूळ आहे. आम्ही गेवराई मर्दा येथून आडूळ शाळेत जातो. आम्हाला बस आहे. बस तर आम आम्ही दोन वर्षापूर्वी भुमरे साहेबांकडे गेलो होतो. आम्ही आम्हा आमच्या गावाला रस्ता नाही, खूप चिखल आहे. पाणी पाऊस पडला की चिखल होतो, आमची बस घसरते, स्लिप होते, आम्हाला खूप भीती वाटते.
शाळेचे नाव कन्या विद्यालय आडूळ आहे. आम्ही आडूळ येथे शाळेत जातो. आमचा आमचा रस्ता खूप खराब आहे. आम्ही दोन वर्षापूर्वी भुमरे साहेबांकडे गेलो होतो, पण त्यांनी अजून काही रस्ता केला नाही. आम्हाला ब बस घसरते, पण आम्हाला भीती वाटते.
मी स्वराज माध्यमिक विद्यालय शाळेत जातो ब्राह्मणगावला. आमचं गाव गेवराई मर्दा आहे. आमचा रोड खूप घाण आहे, त्यामुळे आमची बस घसरते, त्यामुळे आम्हा शाळा शाळेतील मुलांना भे वाटते.
नमस्कार, आपण पैठण तालुक्या अ, संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये गेवराई मर्दामध्ये सध्या आपल्या ह्या गावामधून जवळजवळ चार बसेस मुलांच्या शाळेसाठी जातात. आडूळला दोन बसेस जातात, ब्राह्मणगावला एक जाते आणि देवगावला एक जाते. अशा चार बसेस जातात. चार बसेसमध्ये किमान दोनशे विद्यार्थी इथून शिक्षणासाठी बाहेर जातात. यदा कदाचित भविष्यात हा एक दुर्दैवी घटणारा प्रसंग, या रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं बस घसरता हे होता. जर ही बस घसरली किंवा काही प्रॉब्लेम झाला तर याला जबाबदार अ, पालकवर्ग राहतील की संबंधित शासन राहील. आणि एस टी ड्रायव्हरांचं यांचं पण म्हणणं आहे की रस्ता खराब असल्यामुळं आम्ही ह्या रस्त्याला गाडी टाकायला भीती वाटते. गाडी प्रत्येक ठिकाणी गाडी खाली रस्त्याच्या खाली घसरते, पुढं पोलला टच होण्यासारखी असते आणि जर समोरून यदा कदाचित वाहन जर आलं तर गाडी जवळजवळ पाच पाचशे हजार हजार फूट गाडी रिवर्समध्ये पाठीमागे घ्यावं लागते आणि पाठीमागून एखादी छोटी गाडी किंवा मोठं ट्रॅक्टर वगैरे जर आलं तर ड्रायव्हर लोकांना खूप याची अडचण होते. संबंधित शासनाने एवढी एक दक्षता घ्यावी, या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावावे.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.